नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. नवीन कॉमेडी गाण्याची अपडेट आहे. तर जाणून घेऊया की हे गाणं कोणतं आहे आणि कोणत्या चॅनलवर येणार आहे. गाण्याचं नाव आहे बबल्या चा पोरींवर लक्ष. गाण्याचं नाव आहे बबल्या चा पोरींवर लक्ष. तर हे गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Luyesh Hadal, J J comedian, Ankush Zirva, Supriya, Snehal आणि सोनू. प्रोड्युसर आहे प्रसाद शिंदे. स्टोरी डायरेक्शन आहे नील साबले. लिरिक्स आणि कॉम्पोजिशन आहे परेश पवार. सिंगर आहे प्रसाद शिंदे. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे परेश पवार, स्मिथ म्युझिक. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम, जे के. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं कलमेक प्रोडक्शन या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन आपल्या पालघर जिल्ह्यातील गाण्यांची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.